Maval लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे ना?
लागली आहे.
कोण आहे उमेदवार?
आपलं महायुतीकडनं आहेत ना बारणे साहेब आहेत.
आणि महाविकास आघाडी?
संजोग वाघेरे पाटील आहे.
तिसरा उमेदवार कोण आहे माहिती आहे का?
तिसरा नाही माहित, लढत दोघातच आहे.
बर, आता सांगतो मी, महायुतीकडनं जसं तुम्ही म्हणताय श्रीरंग बारणे आहेत, महाविकास आघाडीकडनं संजय वाघेरे पाटील, त्याचबरोबर आता कालच नवीन उमेदवार आले, एंट्री झाली, म्हणजे दुरंगी लढतीत एंट्री झाली तिसऱ्या उमेदवारची. वंचित बहुजन आघाडीकडून माधवी जोशी जे आहेत ते निवडणुकीत आहेत.
बर,
आता या तिन्ही उमेदवारांकडे पाहता काय वाटतं, यंदाची निवडणूक कशी रंगेल?
बारणे बाजी मारून जात नाही, 100% मार.
बारणे बाजी मारतील का बरं?
काम आहे त्यांचं.
का नाही?
हा, 10 वर्ष खासदार आहे ते आणि लोकांचा महायुतीला कल आहे आणि लोकांचे का सगळ्यात जास्त मोदी फॅक्टर आहे.
बर, 10 वर्ष खासदार आहे. चालेल, मोदी फॅक्टर.
मोदी साहेबांनी सर्वसामान्य जनतेला दिलेलं राशन, कोरोनात केलेलं काम, देशाची जागतिक पातळीवर म्हणजे जागतिक पातळीवर ओळख.
बर, हा,
आणि आज अमेरिका असेल, फ्रान्स असेल, ब्रिटन असेल, हे देश सुद्धा मोदींच्या शब्दावर वागतायत. युक्रेनचं आणि रशियाचं युद्ध चालू असताना मोदी साहेबांनी युद्ध थांबवून भारतीय लोक आपले आणली. याच्यापेक्षा जगात दुसरं दुसरं मोठं काम करणार कोण नाहीये. मी तर सगळ्यांना असं आवाहन करेल की आपल्या देशाच्या राजकारणातली आणि आपल्या देशाच्या अर्थकारणातली ही सगळ्यात मोठी निवडणूक आहे.
हा,
जनतेला हात जोडून विनंती करत की मोदी साहेबांच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहावं आणि एक मतांनी देशात 400-500 काय असतील सिंगल बहुमत द्यावं. परत आपला देश आर्थिक महासत्तेकडे झालं जाणार. आपण आर्थिक महासत्ता म्हणून आपल्याला जायचे तर आपली पहिली 5 नंबर लावत, मोदी साहेब म्हणते मी आता 3 नंबर लावणार.
बर,
मग माझा असा प्रश्न आहे की बाकीची लोक विकासाच्या बाबतीत बोलतच नाही. आम्ही काय करू तर महिलांना लाख रुपये देऊ, कोण काय म्हणतो तर आम्ही जातीगणना करू.
हा,
म्हणजे ह्या देशात तुम्ही जातीगणना करून देशात भांडणं लावायचेत का? लावायचेत का भांडणं? तर नाही.
बरं, आलं लक्षात. म्हणजे बारणेंमार्फत तुम्हाला मोदींना निवडून द्यायचं. बर, पण जर आपण आता हा झाला देश पातळीचा विचार, आता मतदारसंघाकडे येऊया आपण. मावळात काय वातावरण वाटतं तुम्हाला एकंदरीत, म्हणजे आपणच्या बाजूनी वातावरण आहे?
100%, 100%.
बर, तर आता जर आपण पाहिलं तर मागच्या 2 जणांना लढत झाली, म्हणजे पार्टनर आप्पा नाही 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 अरे अजून एक उमेदवार आहेच.
आता पण दोनच जण होणार आहे, पण मुख्य लढत दोनच उमेदवारात होणार.
बर, वाघेरे आणि यांच्यात.
बारणे साहेब बाजी मारून जाणार.
आता काही आपले वडापावचे जे फेरीवाले आहेत, त्यांच्याशी बातचीत केली होती.
मी बी रिक्षावाला चालव, माझी रिक्षा चालवतो.
त्यांचं असं म्हणणं आहे की जरी आप्पा बारणे निवडून आले पण आमच्या मनात खतखत आहे, जी पक्षनिष्ठा वगैरे ते.
कसं असतं माहितीये का, कुठल्याही माणसाच्या मनात स्वतः स्वतः आज एवढा देश चालवायचा, एवढा मतदारसंघ, आपलं छोटं कुटुंब, 4 माणसाचं कुटुंब चालवा, एका माणसाची खतखत राहते.
बर, बरोबर बरोबर,
तिथं एवढी जनता आहे, 20-25 लाख बद्दल एवढ्या लोकांना कुठेतरी पोकळी निर्माण राहतच असते, हे चालतच असते.
चालतं तेवढं.
इंदिरा गांधी स्वतः पंतप्रधान होत्या तर त्यांच्याकडे पोकळी राहिली होती. त्यामुळे हे असंच चालूच राहतं, कोण नाराज असणार, कोण चालणार. आपण लग्न जरी असलं तर 10 माणसं नाराज असतात, 10 माणसं खुश असतात, चालत राहतं.
बर, जसं तुम्ही विश्वास व्यक्त केलाय आप्पा बारणे यावेळेस पुन्हा एकदा हॅट्रिक मारतील, काय वाटतं?
मारणार
आता मागच्या वेळेस 2,15,000च्या लीडनी निवडून आले होते, यावेळेस 3 लाख वाटतंय, काय विश्वास आहे 3 लाखाचा?
3 लाख, 3 लाख, 3 लाख, 3 लाख.
तुम्ही झाल्यानंतर माझ्याकडे या, माझा नंबर घ्या.
बर.
कारण आहे ना, मोदींच्या नावाखाली लोक मत देणार.
बरोबर.
ही देशाची निवडणूक आहे, ही तुमच्या गावकी, अजित पवार सांगतात गावकी भावकीची निवडणूक नाही, तुमची माझी निवडणूक नाही, ही देशाची. आज देश आपला महासत्ता मानला पाहिजे म्हणून मोदींच्या नावाखाली मत द्यायचे.
आता जसं तुम्ही म्हणताय की मागच्या 10 वर्षात कामं झालेली आहे, आता आपण घाटाच्या वरच्या भागात आहे, म्हणजे हा पिंपरी चिंचवड असेल, तळेगाव, हा आकुर्डीचा परिसर, या ठिकाणी आप्पांच्या मार्फत कोणकोणते विकास कामे झालेत, काय प्रश्न होते तुमच्या मनातले ते सुटले?
आणि बघा, आपलं ते धरण आहे ना, धरणातला गाळा काढला, मावळाचे बरेचसे रोड झाले, पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. खासदारांचं काम काय असतं, केंद्रात आलेल्या योजना लोकांना देणं.
बरोबर.
आणि आपण योजना चांगल्या प्रकारे राबवतात. आणि शिरूरचा विषय झाला तर शिरूरमध्ये तसंच आहे. आणि आपलं ज्यावेळेस हा पिंपरी चिंचवड हा विकसित भाग आहे, इथं खासदारांचं एवढं काम येतं, खासदार निधी देतात, म्हणजे हा असा विकास. आणि केंद्राच्या योजना मोदींच्या बाबत चांगल्या प्रत्येकाला राशन मिळते, कोरोनात लोकांना सिरीज मिळाल्या.